सर्वांना नमस्कार. आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयासंदर्भात म्हणजे जो की आपला जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात अत्यंत जिव्हाळ्याचा राज्यभरातील शिक्षकांचा जो काही प्रश्न आहे, तर या प्रश्नासंदर्भात हा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात मी एक जाहीर आवाहन करण्यासाठी आपल्यासमोर या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो पहा, आपण गेल्या अनेक काळापासून जिल्हांतर्गत बदल्या तत्काळ सुरू व्हाव्यात याच्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्नरत करत आहोत. आपल्यासोबत अनेक बांधव देखील, आपले शिक्षक बांधव, काही संघटनांचे पदाधिकारी देखील या प्रक्रियेत आहेत. आणि म्हणूनच हा जो काही राज्यभरातील शिक्षकांचा जिल्हांतर्गत बदल्या व्हाव्यात यासाठी जो काही लढा सुरू आहे, तर हा लढा आता एका निर्णायक स्टेजवर येऊन ठेपलेला आहे. शासन प्रशासन एका पातळीवर बदल्या नको त्या मानसिकतेत असताना आपल्याला त्या बदल्या शासनाकडून करून घ्यायच्या आहेत आणि त्याचमुळं एक जोरदार लढा आपल्याला त्या ठिकाणी देणं या ठिकाणी क्रम प्राप्त आहे. ओके, तर यासाठी बघा, मागील आठवड्यात जे काही आपले काही शिक्षक बांधव आपलं निवेदन घेऊन त्या ठिकाणी मंत्रालयात गेले होते आणि त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्याचं जे काही वक्तव्य आलं त्याविषयी मी तुम्हाला सांगितलंच. परंतु आता हा त्याच्यानंतर आपल्याला आता वेगवान हालचाली करणं भाग आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपली जी काही आपले जे काही सिंधुदुर्गमधले काही शिक्षक बांधव आहेत जे आमच्या संपर्कात आहेत, हे देखील आज सायंकाळी त्या ठिकाणी केसरकर साहेब जे की शिक्षण मंत्री आहेत, तर या बदली संदर्भात त्यांनी बाबा ग्रामविकास विभागाला आमची हरकत नाही जिल्हांतर्गत बदली संदर्भात, या संदर्भात पत्र द्यावं यासाठी माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांची सिंधुदुर्गमध्ये त्या ठिकाणी आज सायंकाळी भेट घेत आहेत. केसरकर साहेब सिंधुदुर्गमध्ये आज येत आहेत, त्यांचं नियोजन चालू आहे, त्यांची अधिकृत वेळसुद्धा मागितलेली आहे, ती मिळेलच. त्यासाठी आपली तिथालची जी सिंधुदुर्गची टीम आहे ही सातत्यपूर्ण त्याचा पाठपुरावा करते आणि जवळपास 40-50 बांधव त्या ठिकाणी एकत्रितरित्या त्या ठिकाणी साहेबांची भेट घेणार आहोत. परंतु याद्वारे मी आपल्याला जाहीर आवाहन त्या ठिकाणी करू इच्छितो की आणखीही जे काही सिंधुदुर्गचे असतील किंवा आसपासच्या बाजूच्या जिल्ह्यातून संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकत असतील अशा बांधवांनी देखील त्या ठिकाणी या भेटीसाठी जावं, जेणेकरून जास्तीत जास्त मॉब तयार करून आपल्याला त्या ठिकाणी यांच्यावर हा प्रश्न किती गंभीर आहे हे त्या ठिकाणी यांच्या लक्षात मंत्री महोदयांच्या आणून देणं गरजेचं आहे. ओके, हे सिंधुदुर्गच्या बाबतीत जे काही असेल बाकीच्या सिंधुदुर्गच्या टीमशी संपर्कात राहावे किंवा माझ्या संपर्कात जरी असेल तर मी तुमचा त्यांच्याशी संपर्क तेथील टीमशी त्या ठिकाणी तुम्हाला करून घेईल. ओके, तर या अनुषंगानं हे झालं सिंधुदुर्गच्या बाबतीत, दीपक केसरकर यांच्या मीटिंगच्या बाबतीत. आता त्याचबरोबर दुसरा जो काही विषय आहे तो म्हणजे या ठिकाणी आपली एक टीम या ठिकाणी दुर्गम भागात काम करणारे काही शिक्षक आहेत, काही सुगम भागात काम करणारे आहेत, अशी संयुक्त टीम या ठिकाणी उद्या मंगळवारी त्या ठिकाणी मंत्रालय दौऱ्यावर आहे. त्याच्यामध्ये आपले ग्रामविकास मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, परत ग्रामविकास सचिव हे आपले प्रधान सचिव जे आहेत एकनाथ डवले साहेब, उपसचिव PD Deshmukh साहेब, या सगळ्यांची त्या ठिकाणी ह्या बदल्या व्हाव्यात यासाठी त्या ठिकाणी मीटिंग घेणार आहेत किंवा तो पाठपुरावा करणार आहेत. आणि या दौऱ्यात सुद्धा माझं याद्वारे जाहीर आवाहन आहे की जास्तीत जास्त जे काही बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी उद्या तुम्ही उद्या सकाळी 9 ते 10 पर्यंत त्या ठिकाणी मंत्रालयात किंवा मुंबईला पोहोचताल अशा हिशोबाने आज तत्काळमध्ये याचं नियोजन करावं असं एक मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला शासनाकडे मंत्री महोदयाकडे ज्यावेळेस पाठपुरावा करावा लागतो त्यावेळेस जेवढे जास्तीत जास्त बांधव आपले त्या ठिकाणी हजर असतील तर एक दबाव निर्माण करण्याचं, दबाव म्हणण्यापेक्षा एक प्रश्नाचं गांभीर्य लक्षात आणून देण्याचं काम त्या ठिकाणी या मोठ्या गटाद्वारे होत असतं. आणि म्हणून ही आपली एक आमची एक प्रामाणिक भूमिका आहे आणि हे एक जाहीर आव्हान आहे की जेही नगर असतील, कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जवळपासच्या भागातले जास्तीत जास्त बांधवांनी आज संध्याकाळी ज्यांना सिंधुदुर्गला जाणं आहे त्यांनी सिंधुदुर्गामध्ये जा आणि ज्याला उद्या मंत्रालयात जाणं शक्य आहे अशा बांधवांनी तत्काळ आजच्या आज हे मंत्रालयात जाण्याचं नियोजन करावं. याच्या संदर्भात त्या टीमशी जर संपर्क तुमचा होत नसेल तर मी तुमचा संपर्कसुद्धा त्यांच्याशी करून देईल, जे लोक जाणार आहेत ते आपल्या बांधवांशी. ओके, तो त्यांच्याशी कॉन्टॅक्ट देखील करून देईल. हे एक आव्हान झालं. दुसरी गोष्ट, हा जो येता आठवडा आहे हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. ओके, त्याचं कारण म्हणजे जर आपल्याला बदल्या पाहिजे असतील आणि ह्या बदल्या जर घ्यायच्या असतील तर प्रत्येक शिक्षकाला बाहेर निघाल्याशिवाय आता पर्याय नाही. ज्याला बदली हवी ना त्याला तुम्हाला बाहेर निघावंच लागणार आहे. होईल, येईल पत्र, कोणीतरी माहिती देत आहे आज पत्र येणार आहे, उद्या पत्र येणार आहे, याच्यावर कोणीही विसंबून राहू नका आणि अशा भूलतापांना किंवा चुकीच्या माहितीला बळी पडू नका. त्याचं कारण म्हणजे याच्यामुळं काय होतं, आपले जे ॲक्टिव्ह लोक आहेत ते सुद्धा इनॲक्टिव्ह होत आहेत आणि तो बदली लढा उलट संपत चालला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला परत एकदा जाहीरपणे आव्हान करतो की सगळ्यांनी बाहेर निघा आणि आपल्याला या लढ्यात मोठा लढा त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. बघा, याच्या संदर्भात आणखी तिसरी जी टीम आहे संभाजीनगरमधून सुद्धा काही लोक आमच्या संपर्कात आहेत की जे आज किंवा उद्या या ठिकाणी तेथील जे आमदार, मंत्री जे कोणी त्यांना भेटते यांना भेटण्यासाठी प्रयत्नशील आहेत. याही टीमच्या संपर्कात आपण त्या ठिकाणी राहावं. त्या ठिकाणी जरी जे संभाजीनगरमधले लोक आहेत किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातले आहेत ते जे संभाजीनगरला यांना सामील होऊ शकतात, अशाही लोकांनी 10-20 लोक जरी एकत्र आले तर खूप मोठा त्या ठिकाणी आपल्याला बेनिफिट होणार आहे. आणि या लोकांनी देखील माझं आव्हान आहे की तुम्ही काय करा की त्या ठिकाणी तुमचे जे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, तुम्हाला ज्यांना भेट देणं शक्य आहे प्रत्येकाला भेट द्या. आणि त्या ठिकाणी आपले शिक्षण मंत्री असतील, आपले ग्रामविकास मंत्री असतील, यांना फोन करून यांना आव्हान करण्यास सांगा की हा जिल्हांतर्गत बदलीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि याचा त्यांनी असं सांगितलं पाहिजे त्यांना की आपल्याला निवडणुकीत सुद्धा फायदा किंवा नुकसान होऊ शकतं, या दोन्ही गोष्टी होऊ शकतात. आपण जर सकारात्मक निर्णय घेतला तर याचा आपल्याला फायदा होऊ शकतो आणि नकारात्मक निर्णय घेतला तर नुकसान होऊ शकतं. याची जाणीव ठेवून शासनानं त्या ठिकाणी यावर भूमिका घेऊन या शिक्षकांवर जो काही अन्याय होतोय तो दूर करावा या संदर्भाचं निवेदन त्या ठिकाणी प्रत्येक त्या ठिकाणी आमदार खासदाराला देऊन त्यांच्यामार्फत शासन स्तरावर पाठपुरावा करणं, त्यांचं पत्र घेणं, स्वतः आपण त्यांना पत्र पाठवण्याचं आवाहन करणं आणि वैयक्तिक फोनवर सांगणं हे फार गरजेचं आहे. आता ते संभाजीनगरच्या बाबतीत घडतंय, तेच पाठीमागं काही लोक नांदेडमध्ये सुद्धा प्रयत्नरत होते असं होते. तसंच पुण्यात देखील काही लोक त्या ठिकाणी भेटलेले आहेत ॲक्च्युली, परंतु पत्र वगैरे काही त्यांनी मला दिलेलं नाही, परंतु ते भेटले तिथं आले जे आमदार वगैरे असते. तर या दृष्टिकोनातून माझं राज्यभरातील तमाम बांधवांना, शिक्षक बांधवांना आव्हान आहे की बाबा हो, फक्त नुसतं अपेक्षा करू नका हे कोणीतरी येईल आणि डायरेक्ट सगळं बदल करू, कारण की बदली हा प्रश्न खूप किचकट झालेला आहे आता. आणि याला सामूहिकरित्या आपण एकत्रितरित्या जोपर्यंत सहभागी जाणार नाहीत प्रत्येकजण, कारण की ह्याची धग शासनापर्यंत पोहोचलीच नाही. तुम्हाला बदल्या हव्यात हे आम्ही जरी सांगितलं तरी शासनाला असं वाटतंय की बदल्या नको असणारे जास्त लोक आहेत, म्हणजे आम्ही उलट लोकांसाठी चांगल्या लोकांसाठी काम करतोय अशी शासनाची धारणा आहे. आणि ही जर धारणा मोडायची असेल तर शासनाला यातली किती धग आहे ह्या बदली संदर्भातली ही आपल्याला प्रकर्षाने पुढं आणणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं तुमच्या प्रत्येक जणाचा आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. आणि म्हणून मी परत एकदा जाहीर आवाहन करतो की सगळ्यांनी सक्रिय व्हा, प्रत्यक्ष मैदानात या. फक्त व्हॉट्सअपवर नुसतं चॅटिंग करून नुसते मेसेज टाकून हा प्रश्न निकाली निघत नाही मित्रांनो, याच्यासाठी थेट लढावं लागतं. जर व्हॉट्सअपवर प्रश्न निकाली निघत असला तर आपण व्हॉट्सअपवर स्पर्धा घेतल्या असत्या कोण किती बोलता येतं, परंतु प्रत्यक्षात तसं होत नाही मित्रांनो.
याच्यासाठी प्रत्यक्ष ग्राउंडवर येऊन लढावं लागतं. आणि म्हणून परत एकदा मी या ठिकाणी जाहीररित्या आवाहन करतो की सगळ्यांनी या जिल्हांतर्गत बदलीसाठीच्या ज्या लढा आहे याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. तुमच्या आसपास जेही असतील, कोणत्याही संघटनेचे पदाधिकारी असू द्या, ते जर तुम्हाला सपोर्ट करत असतील, तुमच्यासोबत येत असतील, नक्की घ्या. जे राजकीय व्यक्ती तुम्हाला या ठिकाणी मदत करू शकतात असं वाटतंय, असा तुमचा जिल्हा परिषद सदस्यापासून ते केंद्रीय मंत्र्यापर्यंत तुमच्यापाशी जे ऑप्शन असतील ह्या प्रत्येक ऑप्शनचा वापर करा. शासनाकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून शासनाला हा प्रश्न निकाली काढण्यासाठी आपल्याला त्यासाठी झगडायचं आहे आणि म्हणून ह्या लढ्याचं हेच उद्दिष्ट आहे. म्हणून मी परत एकदा जाहीर आवाहन करतो, सिंधुदुर्गला आपली टीम प्रयत्नरत आहे, आज त्यांना भेटणार आहे, त्यांना वेळ देतो असं सांगितलेलं आहे. फक्त शिक्षण मंत्री नक्की कोणत्या वेळ त्यांच्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार वेळ देणार आहे, भेट फिक्स आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्गमध्ये परत दुसरं नियोजन चालू आहे, ते म्हणजे केंद्रीय मंत्री राणे साहेब असतील, परत नितेश राणे वगैरे जे दुसरे आमदार आहेत त्यांना सुद्धा भेटीचं नियोजन त्या ठिकाणी चालू आहे. तर म्हणून ह्या टीमच्या संपर्कात सगळ्यांनी राहण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, जी मंत्रालयात जाणारी नंदुरबार, नाशिक, अहमदनगर इथून काही काही बांधव आहेत, परंतु ही संख्या मोठ्या प्रमाणात वाढवावी अशी एक मी तुम्हाला सगळ्यांना जाहीर आवाहन करतो. कारण की जर आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मंत्रालयात गेला तर त्या ठिकाणी आपल्याला पाठपुरावा करायला सोपं होतं आणि अनेक त्या ठिकाणी काय राहतं नाही का, दुसरे आमदार वगैरे किंवा दुसरे माध्यमं त्या ठिकाणी आपले वाढतात यासाठी पाठपुरावा करण्यासाठी जास्त लोक असतील तर, कारण की प्रत्येकाचे काही ना काही संपर्क असतात, या संपर्काचा वापर अशा लढ्यामध्ये आपल्याला होत असतो. म्हणून मी परत एकदा आपल्याला जाहीर आवाहन करतो की सिंधुदुर्गला ज्यांना शक्य आहे आज संध्याकाळी त्यांच्या संपर्कात राहा. दुसरी गोष्ट, जी मंत्रालय टीम जाते त्यांच्या संपर्कात जा. संभाजीनगरचं जे नियोजन चालू आहे त्याच्या संदर्भात संभाजीनगरमधल्या बांधवांनी त्या ठिकाणी त्यांना सक्रिय सहभागी व्हा, त्यांच्यासोबत येऊन तुम्हीही नियोजनात त्या सहभागी व्हा. जर तुम्हाला ते कोण आहेत काय हे माहिती नसेल तर माझे संपर्क साधा, मी त्यांच्याशी संपर्क साधून देतो. Okay okay. आणि सगळ्यांनी कार्यप्रवण होऊया. या आठवड्यात आपण मोठ्या प्रमाणात हा लढा आणखी तीव्र करूयात अशी हे करतो. तुम्हाला खात्रीने सांगतो, बदल्या ह्या शासनाला कराव्याच लागतील, परंतु त्यासाठी आपल्याला खूप मोठा लढा उभारावा लागणार आहे आणि तुमच्या प्रत्येकाचं त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग आवश्यक आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी प्रकर्षाने सांगतो. परत एकदा विनंती करतो, सगळ्यांनी या लढ्यामध्ये सक्रियरित्या सहभागी व्हा. फक्त व्हॉट्सअपवर नको, प्रत्यक्षात या, कृतीत या आणि हा आपण एकतेनं एकत्रित येऊन हा लढा 100% जिंकू ह्या पूर्ण अपेक्षेसह या ठिकाणी थांबतो. जय हिंद.